हॅलो, नमस्ते. कसे आहात? छान ना? मी पण मस्त आहे. आजचा विषय आपण सगळे रोजचे जीवनात फेस करतो तो प्रत्येकजण. आता काल माझी एक डॉक्टर मैत्रीण आली होती. ती डॉक्टर आहे, तिचं स्वतःचं प्रॅक्टिस आहे. आता प्रॅक्टिस म्हणजे असं काही मोठं प्रॅक्टिस नाही आहे, जनरल प्रॅक्टिशनर, सर्दी खोकला काही लेडीजांचे प्रॉब्लेम असले की अशी माणसं येतात तिच्याकडे. ती काय म्हणाली, कितीतरी लोक बिल एवढाला तटवून ठेवतात, नंतर आमचे दवाखान्याचे समोरचे रस्त्यावरनं सुद्धा जात नाहीत बघा म्हणाली. आम्ही कशासाठी बसतोय? पोटापाण्यासाठी बसतो ना. ते रस्तासुद्धा बदलून जातात परत. म्हणजे तिचं म्हणणं, तुम्ही असं लोकांना उसणं दिलं की you will lose money along with the people as well, म्हणजे पेशंट्स ॲज वेल. ती म्हणाली पैसे तरी आमचे बुडालेले तर जमा, पेशंट पण बुडतात का? म्हणजे परत पैसे द्यावे लागतील म्हणून पेशंट येत नाहीत तिकडे, म्हणजे डबल लॉस होतो. अहो, तुम्हाला कधी असे प्रसंग आलेत का? कोण हात उसने पैसे घेतले, दहा दिवसांनी देतो, पंधरा दिवसांनी देतो, महिन्यानं देतो म्हटलं आणि कधीच दिले नाही, असं घडलं असलं तर मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. त्यामुळे काही लोकांचं काय असते माहिती का, त्यांच्याकडे पैसे नसले तरी ते एन्जॉयमेंटला कुठेही कमी पडत नाही, मस्त एन्जॉय करतात. कोणाकडनं ह्याच्याकडनं माग, त्याच्याकडनं माग, मागून घेतात. घरदार काही असलं ते विकून सुद्धा टाकतात, त्याचंही त्यांना काही वाटत नाही. आणि काही माणसं मात्र अगदी उद्याला असू देत, वेळेला असू देत म्हणून बाजूला ठेवतात. आणि असं येऊन ह्या लोकांनी मागितलं तर अगदी एवढं गोड बोलतात तो, अहो पंधरा दिवसांनी मी आणून देतोच, गॅरंटीड आहे, जेवढं मला हे आहे, अडचण आहे, प्लीज दे म्हणतात आणि तुम्ही देऊन टाकता आणि पुढे तुम्हाला आयुष्यभर ते पैसे मिळतच नाहीत. आणि तुम्ही विचारलात तर वाईटपण पण येतो आणि माणसं पण तुटतात.
ह्या माणसांचं नेचर असतं, त्यांना काही माणसांची किंमत नाही. एदाला पैसे मिळाले, एन्जॉय झालं झालं, त्यांना वेळेला हे माणसाने आपल्याला पैसे दिलेत बाबा, त्याची जाणीव सुद्धा नसते. उलट पैसे परत मागितलेल्याची त्यांना राग येतो. आता राग यायचं कारण आहे काय हो? तुम्ही परत देतो म्हणून घेऊन गेलात का नाही? मग तुमचे परत देणं हे कर्तव्य आहे का नाही? वर्षानुवर्ष लोटलं तरी तुम्ही परत देत नाही म्हणजे तुमचं नेचर आहे बुडवणारच, बुडवणारच. आणि असं नाही आहे ते बाकी काही खर्च करतात, अगदी मोठे छानपैकी आपल्याकडे नसतात तेवढे महागडे आयफोन अमुक तमुक वापरतात, ते सगळे ट्रिपला जातात, सगळं एन्जॉय करतात. म्हणजे एन्जॉयमेंटला कुठेही कमी पडत नाहीत, एन्जॉय करतात. फक्त दुसऱ्याचे घेतलेले पैसे देणं मात्र त्यांना जीवावर येते. असं लोक वागल्यामुळे काय होते, कधी एखाद्याला अगदी गरज असली तरी समोरचा द्यायला जरा विचार करतो, हा परत देईल का नाही. आम्हाला असंच झालं, एकदा माझे मुलाचे ऑफिसमधले एकानं विचारले, त्याचं आईचं ऑपरेशन होतं, खूप मोठं ऑपरेशन होतं, त्याला मोठी रक्कम पाहिजे होती. मग त्यानं मलाही विचारलं मुलांना, काय करू आई, देऊ का? मी म्हटलं हे बघ, दिले नाही तरी तू वाईट वाटून घेऊ नकोस, आत्तापर्यंत कोणी आपण दिलेले पैसे परत दिलेले नाहीत, त्याच्या आईसाठी मागतो तो, तुला काय आहे तो विचार कर, नाही तर उद्या मला म्हणू नकोस तू दे म्हणालीस म्हणून मी दिले म्हणून. तो म्हणाला असू देत, आई आहे माझी, काय त्याची काय, कोणाचे तरी आईसाठी आहे हे, तिचं ऑपरेशन आहे म्हणून अगदी हेवी अमाऊंट होती ती, आणि दिला त्यांना. आणि त्यांना बरोबर महिना झाल्यावर त्याचा पगार झाला आणि त्याच्या वडिलांची पेन्शन होती, आईची पेन्शन होती, पैसे अकाउंटवर जमा झाले की ताबडतोब आणून परत दिले. म्हणजे अशी माणसंसुद्धा आहेत. आमच्या आयुष्यात पहिल्यांदा कोणतरी घेतलेले पैसे अगदी सांगितलेप्रमाणे परत आणून दिले. त्यामुळे हे बुडवणारे लोकांमुळे काय होते, खरा गरजू लोकांना पण वेळेला आपण कोणी द्यायचं का हा माणूस विचार करतो. हे तुम्ही बँकेचे इकडचे तिकडे प्रायव्हेट सावकारांचे कर्ज घेता, ते वसूल करतात का नाही? हां, ते अगदी वसूल करतात. मग आपल्यासारख्या लोकांना आपण दिलेला पैसासुद्धा परत मागायला नको वाटतो आणि मागितलात का नाही माणसं पण तुटतात आणि पैसा पण जातो. त्या माझ्या डॉक्टर मैत्रिणीने सांगितल्यासारखं, we not only use patients, we use money as well. We use money and patients as well. म्हणजे ही हल्लीचे लोकांची, सगळ्यांची म्हणत नाही आहे, काही लोक व्यवस्थित पण आहेत. मी सांगितले गत्ते माणसांना आईचं ऑपरेशन झालं एक तारखेला, ते घरातले सगळ्यांचं आईबाबांचं पेन्शन ह्याचं पगार झालं की लगेच आणून दिले. असे काही लोक असतात, पण अशा लोकांना सुद्धा त्यामुळे लोक वेळेत मदत करायला जरा विचार करतात. पण हल्ली काय झाले, हल्ली सोसायट्यात हे सगळं झालेलं आहे, त्यामुळे सोसायट्यातनं वगैरे ते काढतात. ते कसं आहे तुम्हाला माहीत आहे, सरकारी यंत्रणा कसे वसूल करतात. पण हात उसने देऊन ओके असले ऑपरेशनसाठी वगैरे घेतात हे ठीक आहे. अहो लोकांकडनं घेऊन हिंडणं फिरणं, मजा करायचं, आयफोन घ्यायचा आणि काय घ्यायचं, पबला जायचं. अहो तुमच्याकडे किती पैसे आहेत तेवढं तुम्ही एन्जॉयमेंट करा ना. कोण सांगितले लोकांकडनं घ्या आणि एन्जॉय करा आणि लोकांनी मागितलं की लगेच तुम्हाला राग येतो? ही चूक आहे का नाही? तुम्हालाही असे अनुभव असतील ते नक्की कॉमेंटमध्ये मला लिहून कळवा. त्यामुळे आपण काय करायला पाहिजे ह्याच्याबद्दल मला बोलायचं आहे. का म्हणजे आपण आपला खर्च आणि इन्कम ह्याचं कायम रिलेशन असायला पाहिजे. आपला इन्कमपेक्षा खर्च कायम कमी असायला पाहिजे किंवा खर्चापेक्षा आपला इन्कम जास्त असायला पाहिजे. आणि थोडा पैसा आपण बाजूला ठेवायला पाहिजे एमर्जन्सी लोन म्हणून. काही आपल्याला खरेदी करायचं असलं की म्हणजे असं लोकांकडे मागून घ्यायला लागत नाही. आणि हे बघा, रेस्पेक्ट पण राहतो का नाही? हां, तुम्ही लोकांकडे मागत बसलात की रेस्पेक्ट पण राहत नाहीये तुम्हाला हल्ली. आणि सरकार पण त्यांना मदत करते, फुकटचे पैसे देतात, त्यामुळे त्यांना सवय लागली आहे फुकटचं घ्यायचं आणि खर्च करायचं, कोणाचंही परत द्यायचं हा प्रश्न नाहीये असं त्यांना वाटायला लागलेलं आहे.
त्यामुळे आपण आपलं आर्थिक नियोजन व्यवस्थित करायला पाहिजे. आपली पूर्वीचे माणसं बघायची बघा, हां बोलायचे, आपण आपली चादर कशी असायला पाहिजे, पाय कसे पसरायला पाहिजे, आपली चादर बघून पाय पसरायला पाहिजे. पण हल्ली लोकांचं उलटं झालेलं आहे. ते आधी पाय पसरतात, चादर छोटीच असते, मग इकडनं आण तिकडनं आण काहीतरी करतात. अगदी मी सांगते, दवाखाना असं काही झालं की ठीक आहे, कोणालाही प्रॉब्लेम येतो, पण तुम्ही एन्जॉयमेंटसाठी, हिंडणे फिरण्यासाठी, ट्रिपसाठी, मोबाईल, आयफोन ह्याचेसाठी लोकाकडनं उसने मागून पैसे तुम्ही सेलिब्रेट करता का नाही, तर मात्र योग्य नाही आहे. तुम्हाला आता तुमचं तेव्हा आयफोन बघताना दरवेळेला वाटायला पाहिजे, मी ह्याच्याकडनं पैसे घेतले होते ते परत दिलेत नाही आहे. किंवा ट्रिपला जाताना तुम्हाला वाटायला पाहिजे, हे माणसाकडनं मी पैसे घेतलेत त्याचं त्याला मी आज न उद्या द्यायला पाहिजे, ही जाणीव पाहिजे. त्यामुळे ह्याच्या पुढे आपण कोणी लोकाकडनं हात उसने पैसे घ्यायचे नाही. जर कधी अडलं घेतले तरी आपण दिलेले वेळेला ते परत करायचे, तरच आपलं रेस्पेक्ट राहते. नाही ते एदाला तुम्ही पैसे एन्जॉय केला, तुम्हाला काही फरक पडत नाही, माणसं गेली काय आली नाही, आपला संबंध उरले नाही काही, पण परत तुम्हाला कोणी मदत करायला येईल का, हा विचार प्रत्येकानं करायला पाहिजे. अच्छा, have a good day.